सामर्थ्य तुझे क्षितिजा पुढे, विचार जनहितवादी जनहितवादी. आदर्श वसंतरावांचा, पक्ष हा राष्ट्रवादी राष्ट्रवादी. सामर्थ्य तुझे क्षितिजा पुढे, विचार जनहितवादी जनहितवादी. आदर्श वसंतरावांचा, पक्ष हा राष्ट्रवादी राष्ट्रवादी. शिक्षण.
यानंतर माननीय आमदार बाबासाहेबजी पाटील यांचा सत्कार करण्यासाठी माननीय अभिजितजी बाळासाहेबजी लाकाळ, ऊसतोड नियंत्रक यांच्या हस्ते या ठिकाणी.
गडगडणाऱ्या नभा अस्मानीच्या सुलतानी.
आज या ठिकाणी 10व्या मराठवाडा ग्रामीण स्तरीय साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा संपन्न होतो आहे. त्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले या संमेलनाचे अध्यक्ष, आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र, ज्येष्ठ साहित्यिक आणि देशामध्ये साहित्य अकादमीचा मानाचा असा पुरस्कार ज्यांना प्राप्त झालेला आहे ते दैनिक लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय आसारामजी लोमटे सर, या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आणि आपल्या राज्याचे नूतन सहकार मंत्री आणि बाप्पा मी 2.5 वर्ष घेतो, 2.5 वर्ष मी तुम्हाला देतो असं म्हणून या राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते आमचे स्नेही आणि अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नामदार सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब.
याला अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्याने उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. सर्वप्रथम मी काळे साहेबाचाच चेला आहे. इथं आमचे वैजनाथा त्याचे साक्षीदार आहेत, दत्ताभाऊ सोमवंशी देखील साक्षीदार आहेत. काळे साहेबाचं राजकारण खेड्यामधून एका शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला येऊन विद्यापीठाच्या चळवळीमधून नेतृत्व निर्माण झालेलं हे राजकीय व्यक्ती होते. सगळ्या पक्षामध्ये दादा भाऊची मैत्री होते. त्यावेळेस एवढ्या गाड्या चांगल्या नव्हत्या, रस्ते नव्हते. भाऊच्या संघ जायचे म्हटलं तर कधी निघाव आणि कधी पोहोचले सांगता येत नव्हतं. एवढा मित्र परिवार काळे साहेबाचा होता, त्याचा मी अनेक वेळेस अनुभव घेतला.
लातूरून निघाले की मग शिरूर त्यांचा ठप्पा असायचा. वैजनाथराव त्यावेळेस अनेक वेळेस माझ्या घरी आलाय आणि सतत माया जंजाळ कार्यकर्त्याचं मवाळ त्यांच्यासोबत राहायचं. तसे नेते आज आपल्याला बघायला मिळत नाही. शिक्षण क्षेत्रातला प्राध्यापक, शिक्षक आणि नेता म्हटल्यानंतर नेत्याच्या सोबत मवाळ कार्यकर्त्याचं असलं पाहिजे आणि प्राध्यापक शिक्षकाच्या सोबत विद्यार्थी कुठेही दिसले की असले पाहिजे. अशा प्रकारचं काम वसंतराव काळे साहेबांनी केलं. विद्यापीठामध्ये नेतृत्व करत असताना त्यांनी विद्यापीठामध्ये नेतृत्व केलंच केलं, पण त्या ठिकाणी गरीब गोरगरीब लोकांना देखील त्या ठिकाणी अडचण पडली तर सतत मदत करत राहायचे. याला बीएडला लावलं पाहिजे, त्याला डीएडला लावलं पाहिजे, याची नोकरी केली पाहिजे. भाऊनी अनेक लोक माझ्याकडे सांगितले, पण ते अशा प्रकारचे सांगायचे की ते त्या पदाला न्याय देणारेच सांगायचे. गरीब मुलाला या ठिकाणी बीएडला घेतलं पाहिजे, अशा प्रकारच्या योग्य सूचना भाऊ करायचे. आणि विशेष म्हणजे माझे चुलते बाळासाहेब जाधव आणि हे दोघं तर मित्र होते. औरंगाबादला या दोघांची मैत्री होती आणि त्याच्यामधून हे राजकारण घडत होतं. फार दिवस त्यांना काही राहता आलं नाही, पण त्याच्यानंतर आमच्या बाप्पाला अशा प्रकारची एक संधी भेटली आणि त्या काळामध्ये देखील बाप्पा पाठीमागून हे सगळं राजकारणाचं बरंच बघायचे, कारण मी त्या वेळेस बघायचं, सोबत राहायचं. आणि मग अशा प्रकारचा आघात झाल्यावर बाप्पाला संधी भेटली आणि बाप्पाने देखील त्याच तोडीनं काम करायचं या ठिकाणी आणि मी अनुभव घेत आहे. बाप्पा केवळ शिक्षकाचेच आमदार नाहीत. आत्ताच कुलगुरू साहेबांनी सांगितलं, फुलारी साहेबांनी, शिक्षक आमदार म्हटले की सभागृहामध्ये भाषण करणं, तुमचे प्रश्न मांडणे, वेगवेगळ्या मंत्र्याकडे जाणे, मेळावे घेणे, मोर्चे काढणे, पण हे देखील बाप्पा करतात, प्रश्न सोडवतात, संस्था चालकाचे प्रश्न सोडवतात. पण त्याच्यापेक्षा वेगळा अनुभव माझा आहे की मराठवाड्याच्या 20 TMC पाण्याच्या संदर्भामध्ये देखील विक्रम काळे साहेबांनी आम्ही सोबत असताना कित्येक वेळेस त्याच्यावर देखील प्रकाश टाकला. कारण त्यांनी म्हणले नाही की मी शिक्षक आमदार आहे, माझा पाण्याचा आणि शेतकऱ्याचा काय संबंध आहे. त्यांनी आपली बांधिलकी सोडली नाही. त्याला खरा आमदार म्हणतात आणि त्याचं काम म्हणजे विक्रम बाप्पा करतात. मागं मलाही दोनदा इथे येण्याचा योग आला. गतवर्षी पाशा पटेल येणार होते, त्यांना अचानक बैठक ठरली. काळे साहेबांनी मला म्हटले की आता पाशा पटेल नाही, तुम्हीच त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्हा आणि माझ्यावर जबाबदारी दिली. आम्ही खेड्यातून आले, खेड्यातलं नेतृत्व, ग्रामीण भागातलं रांगडं पांगडं नेतृत्व. भाषेवर काही आमचं फार कमांड नाही, पण मोडकं तोडकं आपल्या माणसाच्या मनातलं बोलणारे मी माणसावर. आणि सतत बाप्पाच्या मनामध्ये वाटायचे की आपल्या भागामध्ये देखील मिनिस्ट्री भेटली पाहिजे. आणि मग ते मांडत असताना कुणाला भेटावं हे कधीच बोलायचे नाही. त्यांनी मागत गेले आणि हो का यावेळच्या 10 वर्षाच्या संमेलनामध्ये मीच आज सहकार मंत्री म्हणून इथं उद्घाटनाला आलोय. हे वसंतराव काळे साहेबांची पुण्य आणि त्यांचा विचार इथं कामाला आलाय म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
शांताताई काळे, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मित्रांनो, ग्रामीण भागात यासारखं संमेलन घेता येणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे. विक्रम काळे गेल्या 10 वर्षापासून हा प्रयत्न करतात, सातत्यानं प्रयत्न करतात. त्यामुळं स्वतः विक्रम काळे आणि त्यांचे सर्व सहकारी या संमेलनाच्या आयोजनात सहभागी असलेले आणि हे संमेलन यशस्वी होण्यासाठी पदोपदी प्रत्येक टप्प्यावर जे त्यांनी कार्यकर्ते पेरलेले आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात अशा सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक करावं अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन करतो. मित्रांनो, सलग एखादा उपक्रम चालवणं ही गोष्ट सोपी नाही आणि अशा प्रकारचा उपक्रम चालवत असताना येणाऱ्या सगळ्या अडचणीवर मात करून आज पळसपच्या साहित्य संमेलनानं मराठवाड्यात जो एक मानदंड प्रस्थापित केलेला आहे त्याबद्दल मी पुनश्च एक वार आयोजकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वजण ग्रामीण भागातली मंडळी आहोत, संमेलन ग्रामीण भागातलं आहे आणि आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या सगळ्या जडणघडणीचा, सगळ्या आतापर्यंतच्या वाटचालीचा जर आपण इतिहास बघितला तर आपल्याला असं पाहायला मिळेल की या भागातल्या ग्रामीण माणसाचं जनजीवन बदलून टाकावं, या भागातल्या ग्रामीण माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र अशा प्रकारची क्रांती यावी म्हणून महाराष्ट्रातल्या अनेक महापुरुषांनी आपलं स्वतःचं योगदान दिलेलं आहे. आणि हे सगळे योगदान, महाराष्ट्राचा हा सगळा इतिहास जरी आपण बघितला तरी अशा प्रकारचा इतिहास एखाद्या राज्याला अपवादानं मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच भूमीत रयतेचं राज्य निर्माण केलं आणि अशा प्रकारचं रयतेचं राज्य की जिथे शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागणार नाही अशा प्रकारची सक्त ताकीद त्यांनी दिलेली होती. एखादा राजा किती काळजी करणारा असावा, वर्षानुवर्षानंतर एखादा राजा जनतेच्या काळजावर, जनतेच्या मनावर सिंहासन करतो, याचं कारणच हे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला सांगितलं होतं की तुम्ही कुठेतरी जाल, एखाद्या ठिकाणी मुक्काम कराल, दिव्याची जी वात आहे ती दिव्याची वात जर तुम्ही नाही विझवली तर एखादा उंदीर ती दिव्याची वात घेऊन जाईल, शेतकऱ्याची एखादी कडब्याची गंजी खलास होईल, जळून जाईल. त्यामुळं ज्या दिव्याच्या वाती आहेत त्या दिव्याच्या वाती सुद्धा तुम्ही झोपताना विझवत चला. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाची काळजी करणारा रयतेचा राजा आहे. अशा प्रकारचं राजकारण आणि अशा प्रकारचं समाजकारण महाराष्ट्राला माहिती आहे आणि महाराष्ट्रानं अशा प्रकारच्या राजकारणाला कायमच महाराष्ट्र अशा प्रकारच्या राजकारणासमोर नतमस्तक झालेला आहे. हे जे कल्याणकारी राजकारण आहे, ज्या कल्याणकारी राजकारणाची पायाभरणी रयतेच्या राजापासून आपल्याला पाहायला मिळते आणि मग अनेक महापुरुषांनी ज्या संत परंपरेनं महाराष्ट्र बांधून ठेवला, ज्या संत परंपरेनं महाराष्ट्र एकत्रित केला, त्या सगळ्या संत परंपरेतलंच एक नाव आपल्या गोरोबा काकांचं पण आहे, याच मातीतलं, याच भूमीतलं. आणि अशा प्रकारच्या अनेक संतांनी महाराष्ट्र घडवला. हा सगळा जो काळ आहे, संतांनाही त्यांच्या काळात त्रास झाला, संतांनाही त्यांच्या काळात याचना झाल्या, संतांनाही ज्या यातना झाल्या, ज्या दुःख झालं, पण या सगळ्या व्यक्तिगत दुःखावर मात करून या संतांनी आपल्यासमोर ज्ञानाचं एक मोठं दालन आपल्यासमोर उभं केलं. संत तुकारामांनी प्रचंड अशा प्रकारचा दुष्काळ बघितला. दुष्काळे आटीले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली, लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुखे, व्यवसाय देखे फुटी येतात, कोपला पाटील गावचे हे लोक, आता घाली भीक कोण मज, काय खावे आता कोणाकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. अशा प्रकारची विदारक.